नमस्कार मंडळी, Marathi katta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, आपण सगळेच दैनंदिन धावपळीमध्ये व्यस्त असतो, पण कधी असं होतं का की चालायला सुरुवात केली की काही पावलं चालल्यावरच पायांमध्ये आपल्याला जडपणा जाणवतो. जणू आपली पोटरी भरल्यासारखे वाटते, मांड्यांमध्ये ओढल्यासारखं, काही मुंग्या येतात, तर कधी पायामध्ये ठणक जाणवतो आणि मनात एकच विचार येतो की पूर्वीसारखी ती चपळाई, ती ताकद आता राहिलेली नाही. मंडळी, हे फक्त वय वाढते म्हणून नाही, तर आपल्या शरीराचा एक छोटासा पण महत्त्वाचा सिग्नल असतो की आता थोडं थांबून स्वतःकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे. आहारामध्ये, दिनक्रमामध्ये आणि सवयींमध्ये झालेले छोटे बदल पायांची ताकद पुन्हा उभी करू शकतात. मंडळी, आजचा हा व्हिडिओ विशेषतः त्या सर्वांसाठी आहे जे चाळीशी, पन्नाशी, साठीनंतर पायाच्या वेदना, थकवा किंवा अशक्तपणामुळे त्रस्त झालेले आहेत. खरं तर वय वाढणं हा कुठलाच रोग नाही, पण वयानुसार शरीराची काळजी कशी घ्यायची हे कळलं की ऊर्जा आणि ताकद सहज टिकवता येते. योग्य पोषण, योग्य सवय आणि योग्य पदार्थ हे आपल्या शरीरासाठी जणू नवीन इंधनाप्रमाणे काम करतात. आणि नेमकं इथेच इंधन आपण आज जाणून घेणार आहोत. हे पदार्थ तुमचे स्नायू, हाडं, पायांना पुन्हा ताजं तवानं करू शकतात. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आप बघा, कारण आपण बोलणार आहोत पाच अशा जबरदस्त सुपर फूड्सबद्दल आणि काही एका खास पेयाबद्दल जे तुमच्या शरीरातील पुन्हा उभारी देऊ शकतं. आणि सर्वात शेवटी येणारा पदार्थ तर असा आहे की तो जवळपास प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. त्याचा उपयोग किती दमदार आहे हे आपल्यापैकी फारच कमी लोकांना माहिती असेल. या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, या चॅनलवरती नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मी टाकलेले व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंटमध्ये देखील कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय, मला ऐकायला निश्चितच आवडेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओच्या शेवटी लाईक देखील करून जा. दिवसभराच्या धावपळीनंतर रात्रीचं जेवण आटपून शरीराला विश्रांतीची गरज असते. अशा वेळी शरीराला आतून पोषण देणारं आणि शांत झोप मिळवून देणारं पेय घेतलं तर त्याचा प्रभाव अधिक चांगला जाणवतो. यासाठी एक अत्यंत साधं पण प्रामाणिक परिणामकारक उपाय म्हणजे झोपण्यापूर्वी गरम दुधामध्ये थोडीशी हळद मिसळून पिणं. आपल्या स्वयंपाकघरामध्ये सहज उपलब्ध असलेल्या या दोन गोष्टींचा मिलाप शरीरासाठी जणू एखाद्या नैसर्गिक उपचारासारखाच काम करतो. दूध शरीराला कॅल्शियम, प्रोटीन आणि काही आवश्यक मिनरल्स प्रदान करत असतं, तर हळद शरीराला थकवा आणि अशांततापासून शांत करण्यास मदत करत असते. दूध हे हाडे मजबूत ठेवण्यासाठी सर्वात उपयुक्त आहारांपैकी एक आहे. मंडळी, वाढत्या वयानुसार कॅल्शियमची गरज वाढत असते आणि हाडं कमकुवत होण्याची शक्यता वाढते. अशा वेळी गरम दूध शरीराला आवश्यक ते पोषण देतं आणि हाडांच्या घनतेसाठी सहाय्यता ठरतं. दुसरीकडे हळदीमध्ये असलेले कर्क्युमिन हे नैसर्गिक घटक शरीराला सूज, वेदना, जळजळ कमी करण्यासाठी मदत करत असतात. त्यामुळे यांना सांधेदुखी, गुडघेदुखी किंवा वाताचे त्रास वारंवार जाणवतात त्यांच्यासाठी हे हळद हळद आणि दूध खूप फायदेशीर ठरत असतं. एक उत्तम टॉनिक ठरतं. हे शरीरातील स्टिफनेस कमी करतं आणि रात्रभर स्नायू शांत आणि रिलॅक्स ठेवतं. हे पेय घेण्याची योग्य वेळ देखील तितकीच महत्त्वाची आहे. झोपण्याच्या सुमारे अर्धा तास आधी हळद दूध प्यायचं आहे. हळद दूध प्यायल्यानंतर त्याचा परिणाम अधिक चांगला जाणवतो. हा वेळ असा असतो की शरीर स्वतःला विश्रांतीसाठी तयार करत असतं आणि ह्या पेयातील पोषक घटक सहज शोषले जातात. काही दिवस हा उपाय सातत्याने केल्यावर शरीर हलकं वाटतं, सांधेदुखी कमी होते आणि झोपेची गुणवत्ता सुधारते. हा बदल खूप छोटा वाटतो, पण त्याचे परिणाम खूप मोठे असतात. काही दिवस हा उपाय सातत्याने केल्यावर शरीर हलकं वाटतं, सांधेदुखी कमी होते आणि झोपेची गुणवत्ता सुधारते. हा एक छोटासा बदल, पण त्याचे परिणाम मात्र मोठे. शरीर अधिक मजबूत, वेद वेदनामुक्त आणि रोजच्या कामांसाठी तयार करण्यासाठी सकाळची सुरुवात कशी होते यावर संपूर्ण दिवसाची ऊर्जा, मनशांती, शरीर शरीराचा जोश अवलंबून असतो. म्हणून म्हणूनच आज आपण एका अशा एक नैसर्गिक पेयाबद्दल बोलणार आहोत जे शरीरातील रक्ताभिसरण सुधारून अंगामध्ये ताजेपणा निर्माण करतं. आजच्या तणावपूर्ण, अस्थिर आणि झपाट्याने बदलणाऱ्या जीवनशैलीमुळे हार्मोन संतुलन बिघडतं, तर झोप कमी होते आणि रक्तप्रवाह मंदावतो. यामुळे शरीराला हवं ते पोषणतत्व वेळेवर मिळत नाही आणि ऊर्जा सतत कमी जाणवते. अनेक जण याला वयाची वयाची लक्षणं समजतात, पण प्रत्यक्षात ही शरीराची आतून दिलेली सूचना असते की त्याला सुधारणा पोषण आणि पोषणाची गरज आहे. जेव्हा शरीरातील रक्तप्रवाह मंदावतो तेव्हा स्नायूंना आणि पेशींना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही. परिणामी जड झाल्यासारखं वाटतं, अंगात आळस येतो आणि लहानसं काम केलं तरीसुद्धा थकवा लवकर जाणवतो. स्टॅमिना कमी झाल्यासारखा जाणवतो. हे मुख्यत्वे स्नायूंना पोषण न मिळाल्यामुळे होतं. या सर्व समस्यांवर एक साधा पण प्रभावी असा उपाय आहे आणि तो म्हणजे लवंग आणि आल्यापासून बनवलेला गरमागरम सकाळचा चहा. हे मिश्रण शरीरातील रक्तवाहिन्यांना सैल करतं आणि त्यांना उघड करतं आणि रक्ताभिसरण नैसर्गिक रीतीने वाढवतं. एकदा रक्तप्रवाह सुधारला की शरीरामध्ये उष्णता, ऊर्जा आणि जोम आपोआपच वाढू लागतो. मंडळी, हा चहा बनवण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. तुम्हाला फक्त दोन लवंगा, अर्धा इंच ताजं आलं घ्यायचं आहे. हे दोन्ही घटक दोन दोन कप पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. उकळून पाणी कमी होऊन ते एक कप राहिलं की गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण काढून कपामध्ये घ्या आणि ते कोमट पाण्या कोमट असताना त्यात एक चमचा मध मिसळा. मात्र मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी मध टाकू नका. हा चहा सकाळी रिकाम्या पोटी घेतला तर सर्वाधिक फायदेशीर ठरतो. पण जर तुम्ही सकाळी काही औषध घेत असाल तर नाश्त्यानंतर अर्ध्या तासाने देखील तुम्ही हे घेऊ शकता. थंड वातावरणामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये हा उपाय तर सोन्याहूनही पिवळा आहे, कारण हे पेय शरीरामध्ये उष्णता टिकवून ठेवतं, थकवा कमी करतं आणि दिवसभरासाठी स्थिर आणि नैसर्गिक ऊर्जा देतं. नियमित काही दिवस हे पेय घेतल्यानंतर तुम्हाला तुम्हाला शरीर हलकं वाटेल, चालणं फिरणं सहज होईल आणि उत्साह देखील जाणवू लागेल. हा छोटासा उपाय केवळ चांगला क चांगला करणार नाही तर शरीराला दीर्घकाळ तरतरीत ठेवलेलं ठेवेल. मंडळी, मेथीदाणे हा फक्त पराठ्याला किंवा फोडणीला चव देण्यासाठी वापरला जाणारा पदार्थ नाही आहे, मसाला नाही आहे आणि आपल्या शरीरासाठी एक उत्कृष्ट असं नैसर्गिक औषध आहे. अनेकांना माहीतच नसतं की छोट्याशा नाण्यामध्ये नाण्यामध्ये शरीरासाठी आवश्यक असलेले लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, भरपूर प्रमाणामध्ये फायबर दडलेलं असतं. हे घटक रक्ताभिसरण सुधारतात, हाडांना बळकटी देतात आणि शरीरातील सूज कमी करण्याचं काम करतात. त्यामुळे वयानुसार येणारा स्टिफनेस, पायात पायातला कठीणपणा, कडकपणा किंवा सांधेदुखी यावर मेथीदाणे हे अत्यंत प्रभावी ठरतात. मंडळी, मेथीचा फायदा ही पद्धत देखील खूप सोपी आहे. रात्री झोपण्यापूर्वी एका वाटीमध्ये एक चमचा मेथीदाणे पाण्यामध्ये भिजत घाला. हे दाणे रात्रभर पाणी शोषून मऊ होतात आणि सकाळी उठल्याबरोबर तेच गाळून रिकाम्या पोटी घ्यावं. हे पाणी शरीरातील सूज कमी करतं आणि पचन देखील सुधारतं. त्यानंतर भिजवलेली मेथीचे दाणे हळूहळू चावून खावे. हे दाणे शरीरामध्ये गरमाहट निर्माण करतात आणि रक्तप्रवाह सुरळीत ठेवतात, ज्यामुळे पायातील वेदना आणि कडकपणा कमी होतो. हा उपाय सुरू केल्यानंतर फक्त दहा दिवसांमध्ये त्याचा सकारात्मक परिणाम जाणवू लागतो. गुडघ्यातील जडपणा किंवा पाय हलके वाटणं आणि सकाळी उठल्यानंतर होणारा कडकपणाही कमी होतो. नियमित वापर केल्याने मेथीदाणा हाडांना दीर्घ काळासाठी मजबूत ठेवण्यासाठी आणि सांध्यांची लवचिकता वाढवतात. हा एक सोपा, स्वस्त आणि नैसर्गिक उपाय उपाय आहे, पण त्याचे फायदे मात्र अनेक आणि अतिशय प्रभावी आहेत. मंडळी, वय काहीही असो, आपण शरीराला दररोज पुरेसे प्रोटीन मिळणं अत्यंत आवश्यक आहे. कारण प्रोटीन म्हणजे आपल्या स्नायूंच्या, हाडांचं आणि पेशींचं मुख्य इंधन. ज्यांनी रोजच्या आहारामध्ये नियमित आणि नैसर्गिक प्रोटीनचा समावेश ठेवला त्यांना वय वाढतं हे जाणवतच नाही, कठीण होतं. थकवा, अशक्तपणा, स्नायू ढिले पडणं अशा समस्या प्रोटीनच्या कमतरतेमुळे जास्त प्रमाणात दिसतात. त्यामुळे शरीर मजबूत ठेवायचं असेल तर प्रोटीन हा आहाराचा पाया असायलाच हवा. यासाठी सर्वात सोपा, स्वस्त आणि प्रभावी पर्याय म्हणजे फुटाणे आणि शेंगदाणे. दोन्हीही नैसर्गिक प्रोटीन, मॅग्नेशियम, लोह आणि आय आरोग्यदायी फॅटने समृद्ध आहेत. सकाळी नाश्त्याबरोबर किंवा संध्याकाळी भुकेच्या वेळेला मूठभर फुटाणे किंवा थोडेसे शेंगदाणे खाल्ले तर शरीराला उत्तम पोषण मिळतं. हे स्नायू ताकद वाढवतात, हाडांना आधार देतात आणि शरीराला दीर्घकाळ ऊर्जा देतात. विशेष म्हणजे नियमित सेवन केल्याने थकवा कमी होतो आणि दिवसभर हलकंफुलकं वाटतं. ज्यांना रात्री झोपताना पायामध्ये गोळे येतात, पायात पाय सुन्न होतात आणि मुंग्या येतात, त्यांच्यासाठी हे कॉम्बिनेशन जणू एखादं घरगुती औषधच आहे. फुटाणे आणि शेंगदाणे शरीरातील मिनरल्सची कमतरता भरून काढतात, स्नायूंमधील ताण कमी करतात आणि रक्ताभिसरण सुधारतात. मुळे त्यामुळे रात्री शांत झोप लागते आणि पायातील त्रासही जाणवत नाही. हा छोटासा बदल तुमच्या आरोग्यासाठी आश्चर्यकारक लाभदायी ठरू शकतो. सोपं, पौष्टिक आणि शंभर टक्के नैसर्गिक. हिवाळा सुरू झाल्यावर आपल्या शरीराला जास्त ऊर्जा, ऊब आणि पोषणाची गरज असते. अशावेळी आपल्या परंपरेतून चालत आलेलं एक अतिशय उपयुक्त आणि नैसर्गिक पदार्थ म्हणजे तीळ आणि गूळ. आपल्या पूर्वजांनी ह्या दोन घटकांचा महत्त्व खूप आधी ओळखलं होतं. म्हणूनच थंडीच्या दिवसांमध्ये तिळगूळ खाण्याची प्रथा आजही टिकून आहे. तिळामध्ये कॅल्शियम, लोह आणि फॉस्फरस मुबलक प्रमाणात आढळतं. हे घटक हाडांची ताकद वाढवतात, स्नायूंना आधार देतात आणि संपूर्ण शरीराला मजबूत मजबूती देतात. तर दुसरीकडे गूळ पचन सुधारतो, रक्तशुद्धी करतो आणि शरीराला नैसर्गिकरित्या ऊर्जा देतो. थंडीच्या दिवसांमध्ये सांधेदुखी, पाय सुजणं किंवा स्नायूमध्ये कसं जाणवणं हे सर्वसाधारणपणे जास्त दिसून येतं. अशा वेळी जर तुम्ही रोज सकाळी दोन ते तीन चमचे तिळाचे लाडू किंवा फक्त तीळ गुळाचा छोटासा तुकडा खाल्ला तर हा त्रास लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो. तिळातील पोषणतत्वे शरीराला आतून उपदे उब देतात आणि मनाला स्टिफनेस कमी करण्या मसलमधला स्टिफनेस कमी करतात. तर गुळातील नैसर्गिक खजिने रक्ताला स्वच्छ करतात, शरीरातील एकूणच आरोग्य सुधारतं. त्यामुळे थकवा कमी होतो, चालणं फिरणं हलकं वाटतं आणि पायांची ताकदही हळूहळू वाढते. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे तीळ आणि गूळ या दोन्ही वस्तू जवळजवळ प्रत्येक घरामध्ये सहज मिळतात आणि त्यांची कोणतीही क्लिष्ट तयारी करावी लागत नाही. हिवाळ्यामध्ये तिळगूळ खाल्ल्याने शरीरातील उष्णता कायम राहते, सर्दी सर्दी थंडीचा धोका कमी होतो आणि संपूर्ण शरीर दिवसभर अधिक ऊर्जावान वाटतं. हा छोटासा पण शक्तिशाली पदार्थ हिवाळ्यातील पोषणासाठी जणू नैसर्गिक कवचच आहे. सोपा, पौष्टिक आणि परिणामकारक. मंडळी, अक्रोड म्हणजे मेंदूसाठी उत्तम असा सुकामेवा हे तर आपल्याला माहीतच आहे. पण अनेकांना हे माहीत नसतं की अक्रोड शरीरातील एकूण कमजोरी दूर करण्यासाठी देखील तितकाच प्रभावी आहे. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे नसामध्ये पोषण देतं आणि स्नायूंना मजबूती प्रदान करतं. त्यामुळे चालताना पाय पटकन थकणं, अंगात जडपणा येणं किंवा स्नायूंना हालचाल कमी होणं अशा समस्या कमी होतात. अक्रोड शरीरातील नैसर्गिक ऊर्जा निर्माण करतो आणि वयानुसार येणारा थकवा जाणवण्याची प्रवृत्ती देखील कमी करतो. अक्रोडसोबत मनुके आणि बेदाणे खाल्ले तर त्याचा परिणाम आणखीनच चांगला जाणवतो. मनुक्यांमध्ये नैसर्गिक लोह, अँटीऑक्सिडंट्स आणि मिनरल्स असतात, जे रक्ताभिसरण सुधारतात आणि शरीरातील थकवा घालवतात. मनुक्यांमधील नैसर्गिक गोडवा आणि पोषक तत्व शरीरामध्ये झटपट वाढतात, ज्यामुळे दिवसभर ताजेतवानं वाटतं. स्नायूंना योग्य रक्तपुरवठा मिळाल्याने पाय हलके राहतात, सूज कमी होते आणि अंगामध्ये चेतना वाढते. मंडळी, हा उपाय करण्याची पद्धती अतिशय सोपी आहे. रात्री झोपण्यापूर्वी दोन अक्रोड किंवा दहा ते पंधरा मनुके वेगवेगळ्या वाट्यांमध्ये पाण्यामध्ये भिजत ठेवा. मनुके वेगळे भिजवण्याचं कारण म्हणजे त्यात त्याचं पाणी तुम्हाला सकाळी रिकाम्या पोटी तेच पाणी प्यायचं आहे. सकाळी उठल्यानंतर प्रथमतः भिजलेला अक्रोड आणि मनुके नीट चावून खा आणि नंतर मनुक्याचे पाणी प्या. हा छोटासा रुटीन दिवसभराची उत्तम सुरुवात बनतो. ऊर्जा टिकून राहते, थकवा कमी होतो आणि काही दिवसातच पायामधील ताकद परत जाणवते. बेकरीचे पदार्थ, बिस्किट, खारी, पेस्ट्री, जंक फूड आणि पॅकेट फूडमधील फरसाण किंवा चिप्स हे पदार्थ चवीला छान वाटतात, पण शरीराला काहीही फायदा देत नाहीत. उलट यात असलेले जास्त मीठ, तळलेले पदार्थ आणि प्रिझर्वेटिव्ह रक्तदाब वाढवू शकतात आणि शरीराला सूज, थकवा निर्माण करू शकतात. त्याऐवजी घरगुती हलका नाश्ता, मूठभर सुकामेवा किंवा फळे खाल्ली तर शरीराला ऊर्जा मिळते. तसेच दर दीड दोन तासांनी जागेवरून उठून पाच मिनिटे का होईना शरीर हलवलं पाय हलवलं तर रक्ताभिसरण छान राहतं आणि पायांवरचा ताण कमी होतो. शरीराला आतून मजबूत ठेवायचं असेल तर केवळ आहार बदलून चालत नाही, तर जीवनशैलीतले छोटे छोटे बदलही तितकेच महत्त्वाचे आहे. दिवसभरामध्ये किमान पंधरा ते वीस मिनिटे चालणे किंवा नुसती शतपावली करणं देखील शरीरासाठी अप्रतिम फायदा देतं. चालण्याने रक्ताभिसरण सुधारतं, स्नायूंना ऑक्सिजन मिळतो आणि पायातील जडपणा कमी होतो. त्याचप्रमाणे पाणी पिण्याची पद्धतही महत्त्वाची आहे. उभं राहून मोठमोठे घोट घेण्याऐवजी खाली बसून हळूहळू पाणी पिल्यानं शरीर ते नीट शोषून घेतं आणि पचन व्यवस्थित राहतं. दिवसाला दोन ते तीन दोन ते तीन लिटर पाणी पिणं हे आरोग्यासाठी आवश्यक आहे. शरीरातील सर्व प्रकारची व्यवस्थित शरीर ठेवण्यासाठी आवश्यक आहे. आज आपण जाणून घेतलं असे काही सुपरफूड आणि आहे जे साधे सोपे उपाय जे पायांचे स्नायू मजबूत करतात, शरीरातील थकवा कमी करतात आणि दिवसभरामध्ये पुन्हा नवचैतन्य देतात. खरं तर वय वाढणं हा नैसर्गिक प्रवास आहे, तो आपण थांबवू शकत नाही. पण अशक्तपणा, कमजोरी, शरीरातील घटता उत्साह हे नक्कीच आपण आपल्या हाताने बदलू शकतो. आहारात थोडी हालचाल आणि थोडं शिस्तबद्ध जगणं, बस इतकंच करायचं आहे आणि शरीर पुन्हा त्याच्या सर्वोत्तम स्थितीमध्ये परत यायला सुरुवात करतं. मंडळी, आशा आहे की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हसत रहा, आनंदी रहा.